जवळजवळ मे महिन्यापासून आजचा हा सहावा कार्यक्रम करतोय मी. सचिन बुवा भेटले, म्हणतात मी सचिन कदम आहे. म्हणजे यांनाच कळतं, आम्हाला काय नाही, आम्ही पत्र देऊन फिरतो इकडं. आता संदीप बुवा म्हणतात मी संदीप बुवा आहे, जीवन बुवा संदीप बुवा आहे, मी काय करू? तुम्ही आहेत ते मला माहित आहे हो. अखेरीस प्रतिस्पर्धी शाहीर माझे तुम्ही. असू दे, तुमचं काय पाजवायची तेवढी धार काढा, पाजवून पाजवून जेवढी धार काढा, पण बुवा पूर्णाला फक्त तुम्हाला शाहीर एकच, हा देवेंद्र चिन्ह. आता शाहीरांना आसरा भेटलेला आहे, मी मान्य करत होतो मित्रांनो, माझा पाय दुखतो इथपर्यंत मान्य करतो. आसरा शाहिरांना भेटलेला आहे की लंगडाच का लागतो, मग तो बोबड्याच का? बुवा मला म्हणत नाही, कृष्णाच्या त्या पेंद्या लंगड्याला म्हणतात, मला म्हणत नाही, मला सुद्धा म्हणत नाही. पण आता बुवांच्या गवळणी जाग्या झाल्या, ह्याच्या आधी म्हाताऱ्यांसंगतीन झोपलेल्या होत्या. हो बुवा, होय ना? बुवांच्या गवळणी पूर्वी म्हाताऱ्यासोबत झोपलेल्या, आताच्या का जाग्या झाल्या. तेव्हा राधेला दिसायला लागलं की कान्हा हा लंगडा आहे, त्याचा उपचार करणार. गेला ना काय विचारते राधाबाई गवळणीतून, त्याचा उपचार झालाय काय? झालाय, प्रयत्न सुद्धा चालू आहे. पण माझ्यासारखा प्रसंग बुवा तुमच्यावर येऊ नये एवढीच माझी विनंती. हा, ईश्वर चरणी मी प्रार्थना करेन का सर्व गुण संपन्न हा शाहीर आहे बुवा. सगळ्या सगळ्या ज्या ज्या नाना गोष्टी होत्या ना तेवढ्या केलेल्या त्या कारणात लक्ष असू द्या. बुवा म्हणालेले गवळणी सुंदर विषय ठेवला बुवानी. अरे करतो कशाला घाय रे, नको आपल्याला दुधाची साय रे. विचारतो काना सांगतो या लंगडा, हाय कसा तुझा रे पाय रे. हा यमक वती का बुवांची लय भारी आहे. बुवा काय म्हणतात बघा, अरे करतो कशाला घाय रे, घाय रे घाय रे, बुवांची गवळण आहे. करतो कशाला घाय रे, नको आपल्याला दुधाची साय रे. बघा बुवा काय म्हणतात, करतो कशाला घाय रे, नको आपल्याला दुधाची साय रे. विचारतो काना सांग रे लंगड्या, कसा काय तुझा हा पाय रे. बुवा तुमची अक्कल चाटाय ते मलई खायला गेलं होतं. होय बुवा, त्या दुधाच्या साईचा आणि लंगड्याचा काय संबंध आहे? आता तुम्ही मोठे कवी हो, सोडला होता 2 वर्ष, पण आज सोलपडवणार बुवा तुला मी. मला सांगा, बुवा म्हणतात ठीक आहे, असं करतोस कशाला घाई रे? कारण पेट्याला किंवा कृष्णाला त्या आवड लागली होती असेल, राधेन ठेवलेलं आहे उघड्यावर त्याची. पण बुवा त्या तुमच्या दुधाच्या साईचा काय संबंध येत नाही हिच्याशी. मलाई खायला हवी बुवा मी तुला, मलाई. हा, म्हणून गवळणीची कटिंग काय देतोय बघा, शास्त्र आहे, जराशी झोंबल लागली तर अजून वयच मागून घ्या दुसऱ्या बारी नक्कीच. हा, काय म्हणायचं मित्रांनो बघा. ए राधे, राधे ग, अगं मावशी तुझी म्हातारी झाली, आता तुला बघतो मी. हा, म्हणून राधाबाई काय म्हणतो बघ, गुपचूप बघायचं नाही ग, तुझी मावशी ही म्हातारी हाय ग. अगं गुपचूप बघायचं नाही ग, तुझी मावशी ही म्हातारी हाय ग. तुला सांगतोय लंगड्या उडवून तंगड्या, तुझ्या बोच्यात ढेकून राय ग. विषय आहे, मी खोटं बोलणार नाही. हा, अजिबात. मी हे सोडून दिलं होतं गेल्या वर्षीपर्यंत सोडलं, आजपर्यंत पण सोडले, पण बुवाला लंगड्या लागतो ना, म्हणून म्हणजे लंगड्याला विचारलेलं आहे कानाचा पाय कसा आहे, म्हणून बुवा काय म्हणतो बघा, गुपचूप बघायचं नाही ग, तुझी मावशी म्हातारी हाय ग. कशी बरी आहे ना बाला, हा देवेंद्रजी पण आहे, साला काढील तुझी शया. आता वाजवायचं कारण जरा बुवांच्या कानात बसू दे. गुपचूप बघायचं नाही ग, म्हातारी मावशी तुझी हाय ग. गुपचूप बघायचं नाही ग, म्हातारी मावशी तुझी हाय ग. तुला सांगतोय लंगड्या बघून बेड्या बोच्यात ढेकून राय ग. तुला सांगतोय लंगड्या उडून तांगड्या बोच्यात ढेकून राय ग. हा, आता बुवा म्हणतील बोच्यात ढेकून कसा राहील, तर ह्याच्यात, कारण मावसाबाई म्हातारी झाली होती आणि ढेकणासूर नावाचा राक्षस जन्म झाला. आपण म्हणतो बाईच्या केसात उवा झाल्या, का बुवा ढेकणासूर राक्षस आहे, नाही तर म्हणशील जो तिथं नव नको, तिथं मी काय म्हणणार नाही.
तंगड्या उडवतो म्हणे. उत्तर बुवा पुढच्या बारीत नक्की सांगतील, घेऊन या, मी सुद्धा बघीन. दुसरी बारी आहे माझ्याकडे, पण सोलणार तुला आज चांगला. रे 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 ना. मित्रांनो, गवळणीचा विषय हा शाहिरांसाठी आणि माझी पद्धत आहे, नवीन नवीन देत असतो. आता बुवा किती घेतात आमच्याकडून बघूया. वसुदेवकीचा काना आनंद यशोदेचा ताना, वसुदेवकीचा काना नंद यशोदेचा ताना. आता इको नाही पडत रे, असू दे असू दे असू दे, माझ्या कानात घुसत नसेल वाटतं. माझ्यामुळे गोकुळ सारे भरले हो, माझ्यामुळे गोकुळ सारे भरले, मन जुळले तुझ्या गोपिकांशी, मन जुळले, मन जुळले तुझ्या गोपिकांशी, मन जुळले. वसुदेवकीचा काना नंद यशोदेचा ताना, वसुदेवकीचा काना नंद यशोदेचा ताना, माझ्यामुळे गोकुळ सारे भरले हो, माझ्यामुळे गोकुळ सारे भरले. जुळले तुझ्या गोपिकांशी मन जुळले, मन जुळले तुझ्या गोपिकांशी मन जुळले, मन जुळले तुझ्या गोपिकांशी मन जुळले, मन जुळले तुझ्या गोपिकांशी मन जुळले.
हट्ट मी मनात करतो माझ्या त्या माईशी, गुपचूप पाहते ग राधे तुझी बघ मावशी.
गुपचूप पाहते ग राधे तुझी बघ मावशी. गुपचूप पाहते ग राधे तुझी बघ मावशी.
गुपचूप जाऊन म्हातारी बोले धन्याशी, सांगू नका तुम्हा सांगते ठेवाव मनाशी.
सांगू नको कुणाला माझ्या मनाशी, सांगू
राधे केल्या या खुनाग, राधे केल्या या खुनाग, मावसाबाईना सोसे नग. राधे केल्या या खुनाग, मावसाबाईना सोसे नग. आणि तिने काही नाही धरले, हो हो, मनी तिने नाही काही धरले.
मन जुळले तुझ्या गोपिकाची मन जुळले, मन जुळले तुझ्या गोपिकाची मन जुळले.
खट्टाळ तुझा गणोरा तू नारायण याची, मनी माझ्या शंका नाही तुझ्या प्रेमाची.
मनी माझ्या शंका नाही तुझ्या प्रेमाची, मनी माझ्या शंका नाही तुझ्या प्रेमाची.
मीरा तर थोडी सांगे जाऊन श्रीहरीची, तरी राधा लपवत होती साडी कानाची.
तरी राधा लपवत होती साडी कानाची, तरी राधा लपवत होती साडी कानाची.
होता तो हरी गशाना, केला त्याने हा धिंगाणा. होता हरी तो गशाना, केला त्याने हा धिंगाणा. मनी त्याने काही नाही धरले, हो हो, मनी त्याने काही नाही धरले.
मन जुळले तुझ्या गोपिकाची मन जुळले, मन जुळले, तुझ्या गोपिकाशी मन जुळले.
वसुदेवकीचा काना, नंद यशोदेचा ताना, वसुदेवकीचा काना, नंद यशोदेचा ताना, माझ्यामुळे गोकुळ सारे भरले हो, माझ्यामुळे गोकुळ सारे भरले.
मन जुळले, तुझ्या गोपिकाशी मन जुळले. मन जुळले, तुझ्या गोपिकाशी मन जुळले. मन जुळले, तुझ्या गोपिकाशी मन जुळले.